आज आपण पोचाडे या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी एक संस्था आलेली आहे. ती संस्था जिल्हा परिषद जे शाळा आहेत, पहिली, दुसरी आणि तिसरी आणि चौथीची मुलं आहेत, त्यांना वर्षभरापुरती जे सामान मिळेल असं सामान या संस्थेने दिलेलं आहे. आणि बघायला गेलं तर जून ते डिसेंबर पर्यंत जे मुलांना साहित्य पाहिजे ते सर्व साहित्य ह्यांनी दिलेलं आहे. आणि ही संस्था एक खरंच खूप चांगलं कार्य करत आहे. तर आपल्यासोबत ह्या संस्थेच्या मॅडम आहेत. प्रथम आपका नाम क्या है मैम?
मानसी दलाल,
आपकी संस्थे का नाम क्या है?
मनरे फाउंडेशन.
हाँ, मतलब आप कब से इस संस्था स्टार्ट किया है?
सो मनरे फाउंडेशन 2016 से है मुंबई में.
हाँ.
पालघर में 2020 से हम लोग आते हैं.
हाँ.
और जैसे आपने बोला दैट हम असेंशियल किट देते हैं, हम फर्स्ट टू फिफ्थ स्टैंडर्ड के बच्चों को असेंशियल किट देते हैं.
हाँ.
और इसमें साहित्य पूरे साल पढ़ने के लिए, बच्चों को पढ़ने के लिए जो कुछ भी चाहिए, रेनकोट के लेके स्वेटर तक, वाटर बॉटल से लेके टिफ़िन, स्कूल बैग. स्कूल में उनको 12 नोटबुक्स चाहिए तो वो 12 नोटबुक्स है, डबल लाइन. आप लोग जिला परिषद में डबल लाइन बुक यूज़ करते हैं, हम उसका ध्यान दे के वो बुक्स भी देते हैं. पेंसिल, रबर, शार्पनर, क्रेयॉन्स, सब कुछ उसमें है.
हाँ.
फिर उनके लिए शूज़ है, क्योंकि बच्चे शूज़ के बिना आते हैं स्कूल. अंडर गारमेंट्स है, जैसे कि अंडर पैंट्स, वेस्ट है, हाइजीन किट है, ब्रश, टूथब्रश, पेस्ट, आंघोळ करायचा साबुन, एवरीथिंग.
ओए होए.
हाँ, तेल वेल जो भी एक बच्चे को घर में लगता है वो सब कुछ है. एक खाऊ बैग है, गुडी बैग जिसको हम बोलते हैं, उसमें पूरा वो सब नाश्ता है, वो सब खाऊ है जो एक बच्चे को चाहिए, और एक जोड़ी नया कपड़ा है.
मतलब आपके दिमाग में क्यों आया, मतलब ये क्या जिला परिषद स्कूल को ये बच्चे को देना चाहिए वैसा?
तो 2020 में जब मैं पालघर आई थी तो मुझे लगा कि जैसे मैं बॉम्बे में स्पोकन इंग्लिश सिखाती हूँ, हम इंग्लिश सिखाते हैं म्यूनसिपालिटी स्कूल में उधर फ्री में, मुझे लगा मैं यहाँ आके ये सिखाऊं, पर मैंने ज़िला परिषद स्कूल में देखा कि बच्चों के पास ये सब है ही नहीं.
हाँ.
वो बुक भी नहीं ला रहा है, पेंसिल भी नहीं आ रहा है, अंडरगारमेंट्स भी नहीं पहन रहा है, आतमध्ये काही हायच नाही, शूज नाही है, रेनकोट के बदले वो प्लास्टिक का थैली डाल के आ रहा है. तो मैंने सोचा कि अगर मैं उनको ये सब देती हूँ तो वो बेहतर पढ़ पाएंगे, वो बेहतर ध्यान दे पाएंगे.
बराबर है.
सो ये जो साहित्य है वो मैंने सोचा कि अगर मैं ये सब देती हूँ बच्चों को तो बच्चे ये देख के स्कूल आएंगे, उनको प्रोत्साहित होएंगे पढ़ाई करने को.
हाँ.
फिर मैंने बच्चों को बोला, जब मेरा डील है, मैं स्कूल में जाके बच्चों को बोलती हूँ और टीचर्स को बोलती हूँ, प्रिंसिपल को बोलती हूँ कि मुझे वही बच्चे चाहिए जिनका 70% अटेंडन्स है. तो मैं बच्चों को बोलती हूँ की मी तुम्हाला ही देते, आता तुम्ही काय देणार, मला पैसे तो देऊन नाही सकते, तो तुम्ही काय देणार, तुम्ही मला 70% अटेंडन्स देणार, तुम्ही स्कूलला येणार.
ओके. हाँ. बरोबर. ओके. मतलब जो जिला परिषद स्कूल अभी उनको बच्चे को, हाँ.
येस, तो जितने भी बच्चे, उनका मुझे मेजरमेंट्स आता है, जो फर्स्ट स्टैंडर्ड में इतने बच्चे हैं तो उनके साइज़ और एज के वही के अनुसार ही मैं कपड़े लाती हूँ और शूज़ लाती हूँ और सब बच्चे को उसके साइज़ का ही कपड़ा देती हूँ, ऐसे वैसे नहीं देती हूँ.
ओके.
और सब कुछ ब्रांडेड है, कोई लो क्वालिटी नहीं है, कुछ नहीं है.
मतलब देने का वही, मतलब ऐसा नहीं कुछ.
नहीं देना है तो बेस्ट दूंगी, नहीं तो नहीं दूंगी. खाऊ का भी आप अगर देखेंगे तो पूरा पैकिंग रिलायंस से हुआ है.
ओके.
और कपड़ों का, शूज़, एवरीथिंग आप खुद निकाल के खुद क्वालिटी देख सकते हो.
बराबर है.
शू जो उनकी स्टेशनरी है वो हमारा बहुत अच्छा ब्रांड है, राज स्टेशनरी मुंबई में, उनसे मैं लेती हूँ.
हाँ.
नहीं कि मैं जाके वो होलसेल से सस्ते में लिया, No compromise.
बराबर. मग इतना खर्चा किधर से आता है वो कहीं मतलब?
सो मेरे पास डोनर्स है, मेरे जो डोनर्स है वो they are like family to me, मेरे फैमिली की तरह है.
हाँ. ओके.
तो वो आते हैं, वो खुद, जैसे कि अभी ये बच्चे आप यहाँ देख रहे हैं वो सब डोनर्स हैं, वो खुद आके, मैं सबको बोलती हूँ आप खुद आओ और अपने हाथों से दो, मुझे मत दो.
हाँ. ओके.
कम,
मतलब ये छोटे बच्चे आपके साथ आए हैं, वो भी डोनर है?
वो भी डोनर है, उन्होंने ट्यूशन देके, डांस सिखा के, केक बना के, बुक्स बुक मार्क बना के, क्रोशे की बैग्स और वो सब बनाते हैं उनसे, वो सब बना के ये बॉयज़ ने फ्रेंच ट्यूशन ये वो सब लेके पैसे खड़े किए हैं और उनके पैसों से हमने ये डोनेशन किया है.
हाँ. ओके.
सो मैं बॉम्बे में मनरे फाउंडेशन इन बच्चों को ये भी सिखाता है कि आप प्रिविलेज्ड हो, आपको ये सब मिल रहा है, आप अच्छी स्कूल, प्राइवेट स्कूल में जा रहे हो, तो हम जाएंगे जिला परिषद स्कूल में उन बच्चों का हाथ पकड़ने, उन बच्चों को के साथ शेयर करने.
बराबर है.
Share is the most important thing. हम सब एक है, we all are one.
एक है.
आज IAS officers होते हैं, IPS officers होते हैं, गवर्नमेंट ऑफिसर्स होते हैं, they are from Zilla Parishad school also and private school, it doesn't matter, we all are one. Education में बच्चे सब सेम है,
आपको मतलब ऐसे जाते हैं गाँव खेड़ों में, वो छोटे बच्चे को मासूम देखते हो तो उनके मतलब आप गिफ्ट देते हो तो उनके फेस में जो खुशी रहती है उसका क्या है मतलब?
प्राइसलेस. वो मास्टर कार्ड का एड है ना, money can buy everything but that smile is priceless.
okay. हाँ.
It's a priceless feeling. और वो जो उनकी खुशी होती है, उनके ऊपर जो स्माइल होती है, उससे बड़ी कोई दुनिया में चीज़ ही नहीं है अच्छी. इनफैक्ट मैं तो बोलती हूँ, मैं thank you बोलती हूँ भगवान को कि मुझे ऐसा मौका दिया कि मैं ये कर रही हूँ, मुझे ऐसी सोच दी, ऐसी समझ दी कि मैं ये कुछ ऐसा करूँ.
ठीक है.
और मैं बॉम्बे से दौड़ दौड़ के इधर आती हूँ because I love working in Palghar. इसके पहले दिवाली के पहले 15 अक्टूबर को हमने 1700 बच्चे जवार में डिस्ट्रीब्यूशन किया.
जो
ये सेम किट जवार के 33 स्कूल्स में हमने ये 1700 बच्चों को ये डिस्ट्रीब्यूट किया.
मतलब अभी ये न्यूज़ देखेगा कोई तो मतलब उस जो वो उन्होंने बोला क्या मतलब हमको भी ऐसे आओ और जिला परिषद को किट दो, तो आप देंगे?
तो हम क्या करते हैं, हम हर साल हमारा फॉर्म निकालते हैं और जो भी ज़िला परिषद के स्कूल्स हैं वो फॉर्म भर सकते हैं.
ओके, हाँ. हाँ.
हम ज़्यादातर पालघर की दूर एरियाज़ में काम करते हैं जहाँ जेन्युइनली ये सब नहीं है.
ओके, बराबर.
और मनरेगा सिर्फ फर्स्ट टू फिफ्थ के लिए काम नहीं करता है, 6 टू 10th तक की लड़कियों को हम वर्कशॉप करते हैं सैनिटरी पैड के ऊपर और उनको अगेन अगर आप 70% अटेंडेंस देते हो, अगर वो लड़की स्कूल पे पढ़ने आती है तो उसको sanitary pads, 90 sanitary pads, 5 menstrual panties और अ वर्कशॉप जो सिखाता है कि पीरियड it's taboo नहीं है, इट्स कुछ डिजीज़ नहीं है, पीरियड्स में भी हम स्कूल आ सकते हैं.
हाँ. हाँ. ओके, हाँ. हाँ. okay. okay. हाँ, ओके. नहीं. नहीं है, बराबर. आ सकते.
तो अब उसको हम आत्मविश्वास किट बोलते हैं. तो हम हर ज़िला परिषद स्कूल्स में जाके आत्मविश्वास किट भी देते हैं. तो अभी जैसे हमारा ये इवेंट ख़त्म होगा उसके बाद दिसंबर जैन में हम आत्मविश्वास का स्कूल स्कूल जाके सैनिटरी पैड्स देंगे बच्चों को.
मतलब आप साल तक कितने फॉर्म मतलब ये करते हैं, कितने स्कूल के बच्चे को?
हम ये असेंशियल किट 2000 बच्चों को देते हैं, सैनिटरी किट 5500 लड़कियों को देते हैं और उसके ऊपर हमारा मनरे परिंदे है जिसमें पूरे आपके 8 तालुका से बच्चे फॉर्म भरते हैं.
हाँ. ओके. हाँ.
10th में जिनको 70+ है
हम्म. ओके.
और 12th में जिनको 65+ आते हैं percentage, they can apply for this मनरे परिंदे.
hmm.
उनके हम कॉलेज फीस भरते हैं जब तक वो ग्रेजुएट ना हो जाए और उसको अगर मास्टर्स करना है तब तक.
मतलब
मेरे बच्चे हैं, 100 बच्चे हैं जो MBA कर रहे हैं, बायोटेक इंजीनियरिंग, मैकेनिकल इंजीनियरिंग.
हम्म.
कल मेरी तनिष्का पाटिल लड़की ने मेडिसिन में एडमिशन लिया नासिक में, उसका कल हमने फीस भरा.
हम्म.
मेरे बच्चे UPSC, IAS की तैयारी कर रहे हैं, फिर नर्सिंग कर रहे हैं, नॉर्मल ग्रेजुएशन कर रहे हैं.
मतलब वो हेल्प भी इसमें भी करते हो बच्चे आपके हो?
यस, यहाँ से हम पढ़ के स्कूल जाएंगे तो वो बच्चे मेरे मनरे परिंदे के बच्चे आएंगे इनके साथ इंटरेक्ट करने को.
ओके.
और इस साल मनरे फाउंडेशन से 17 बच्चे ग्रेजुएट हुए, जिसमें से 2 नर्सिंग वाली लड़कियों ने नर्सिंग ज्वाइन किया. एक लड़का उसने MBA KIA है तो उसने थाना का एक्सिस बैंक उसमें उसको जॉब लगी है, he finished his MBA.
ओके.
और मेरे जो दूसरे बायोटेक इंजीनियर्स हैं, उसमें से 4 बच्चे दूसरे मास्टर्स कर रहे हैं बायोटेक में ही और 4 बच्चे मास्टर्स कर रहे हैं फॉरेंसिक में एंड वो यूपीएससी में के लिए तैयारी कर रहे हैं. This is what Manre Foundation is doing in Palghar.
जिल्हा परिषद आहेत ह्याच्यासाठी सरकार कोट्यावधीचा खर्च करत असतो, विविध योजना आणत असतो, पण आता आपण इथे आल्यानंतर असं वाटतं का खरंच जिल्हा परिषदच्या शाळांच्या मुलांना ते साहित्य येतं किंवा त्यांच्यापर्यंत हे खरंच खरंच पोहोचतं का? सरकार म्हणतं डिजिटल, पण खरंच डिजिटल आहे का? इथे आल्यानंतर पहिलीच्या मुलाला विचारलं तू कितवीला आहे, ते सुद्धा माहिती नसतं. मग कसलं आहे हे मराठीचं शिक्षण? म्हणजे हेच आहे का आमदार आणि खासदार आणि लोकप्रतिनिधींनी ही जिल्हा परिषदची मुलं आहेत त्यांच्या मागेच फिरावं का? हेच सरकारचं ध्येय आहे का? हेच वाटत असं तुम्ही या संस्थेशी जुडलेले आहेत, तुम्ही जिल्हा परिषदच्या मुलांसाठी एवढी मदत करत आहेत, पण तुम्ही फिरत आहेत पालघर जिल्ह्यामध्ये, तुम्हाला पालघर जिल्ह्याचं काय वाटतं?
खरोखर हा पालघर जिल्ह्याचा दुर्भाग्य आहे की आमचे चांगलेतले चांगले पुढारी असून पण पोरांच्या शिक्षणावरती कोणाचाच लक्ष नाही आहे. म्हणजे जिल्हा परिषदच्या CEOना किंवा कलेक्टर मॅडमना किंवा कलेक्टर साहेबांना जेव्हा आम्ही भेटतो, आम्हाला सांगण्यात येतं की जिल्हा परिषद शाळा ही फक्त 8वीपर्यंत आहे, मग त्याच्यानंतरचं काय, सरकारचं काय नियोजन आहे?
बरोबर,
ते कंपल्सरी एज्युकेशन फॉर चिल्ड्रेन आणि 8वीपर्यंत कंपल्सरी पास करून पुढे ढकलणे. 8वीनंतर या आदिवासी पोरांना किंवा या दुर्लक्षित पोरांना किंवा जिल्हा परिषदच्या पोरांना पुढची शाळा कुठली?
बरोबर आहे.
मग 9वीसाठी कुठे जावं त्यांनी, 10वीसाठी कुठे जावं? आश्रमशाळा ठीक आहे, कळलं, ते ट्रायबलमधून त्यांना फंड्स येतात किंवा त्या पोरांना दिलं जातं, पण अशा किती आता आश्रमशाळा आहेत आणि पोरांची संख्या किती आहेत? या पोरांनी फक्त 8वीनंतर लेबर काम करावं अशीच दृष्टी आहे का सरकारचं, किंवा हेच दृष्टिकोन आहे का किंवा हा लेबर फोर्स तयार व्हावा सगळ्यांच्या मागे फिरण्याकरता? खरोखर शिक्षणाकरिता, आरोग्याकरिता सरकारचं खूप दुर्लक्ष आहे. मुंबईच्या बाजूला असणाऱ्या पालघर जिल्ह्याची जर ही अशी अवस्था आहे तर बाकीच्या महाराष्ट्राचं काय बोलायचं?
सर, बघायला गेलं तर लाखोचा निधी येतो, मग तो निधी जातो कुठे?
ते तर हे सरकारी अधिकारीच तुम्हाला सांगू शकणार. आम्हाला एवढंच माहिती आहे की 8वीनंतर शाळेत क्लासरूम, क्लासरूममध्ये टीचर नाही आहे.
नाहीये. मग आता तुम्ही जी संस्था आहे जोडलेली आहे, तुम्ही फिरत असतात, मग ही संस्था एक खरंच खूप चांगलं काम करत आहे, त्या संस्थेबद्दल काय बोलणार?
या संस्थेमार्फत आम्ही आमचा एकच ध्येय असतो की हे जे आमची ग्रामीण क्षेत्रातली जी पोरं आहेत, जे पोरी आहेत, त्यांना कशा प्रकारे एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही कुठल्या गोष्टी पुरवू शकतो जेणेकरून त्यांना एन्करेजमेंट व्हावी, त्यांना प्रोत्साहन मिळावं की बाबा आम्हाला शाळेत जायला पाहिजे.
मुंबईच्या पोरांना, मुंबईच्या शाळेतल्या प्रायव्हेट स्कूल्सच्या पोरांना इथे आणून एक आदर्श त्यांना दाखवून की बाबा जर तुम्ही शिकलात तर तुम्ही पुढे जाऊन आज जे साहित्य तुम्हाला या पोरांकडून मिळतंय हेच तुम्ही उद्या त्यांच्या जागे उभे राहून शिक्षण घेऊन चांगल्यारीत्या स्वतःला डेव्हलप करून तुम्हीही ती अवस्था गाजू शकता, तुम्हीही त्या स्थानापर्यंत पोहोचू शकता जिथे तुम्ही तुमच्या समाजातल्या, तुमच्या कुटुंबातल्या, तुमच्या गावातल्या लोकांना तुम्ही सपोर्ट करू शकणार. एवढंच प्रोत्साहन देण्याचं एक छोटंसं काम आमची संस्था करते.
ह्या संस्थेचं नाव काय आहे नक्की?
मनरे फाउंडेशन.
म्हणजे ह्या फाउंडेशनचं नाव ठेवण्याचा उद्देश काय आहे म्हणजे?
या फाउंडेशनच्या ज्या संस्थापक आहेत त्या मानसी दलाल मॅडम.
हां.
मन आणि रे, रे म्हणजे रे ऑफ होप, इंग्रजीतला तो एक भाग आहे, मनातला दृष्टिकोन समजा त्याला तुम्ही सांगू शकता.
ओके.
किंवा या पोरांसाठी होणारा जो एक तुम्हाला थोडक्यात तुम्हाला बोलायला गेलो तर मी थेट उदाहरण देतो की मुंबईच्या पोरांना ज्या भावात एक पिझ्झा किंवा एक बर्गर मॅकडीचा भेटतो त्या खर्चामध्ये आपल्या ग्रामीण क्षेत्रातल्या या विद्यार्थ्यांसाठी वर्षभराचा साहित्य उपलब्ध होतो, हे त्यांना जाणीव करून देण्याचं काम आपण करतो. या पोरांना वाटते जेव्हा ते उद्या परत जातील त्या रेस्टॉरंटमध्ये, ही जी पोरं आलेत या लोकांनी स्वतःचे पैसे वाचून या पोरांसाठी आणलेलं आहे.
बरोबर.
तेवढंसं एक अवेअरनेस त्यांच्यात निर्माण झाला आणि आपल्या पोरांना त्याचा बेनिफिट झाला, एवढंच काम.
सर, इथे बघितल्यानंतर, इथे आल्यानंतर असं वाटतं जी मुलं आलेली आहेत, जे स्टुडंट आहेत ते मुंबईचे आहेत आणि हे ग्रामीण भागाचे आहेत. म्हणजे हेच ना, जिल्हा परिषदेला शिक्षण आणि जिल्हा परिषदेची मुलं आणि मुंबईची प्रायव्हेट शाळेची मुलं. खरंच आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत आपल्या इकडच्या पालकांकडे तेवढे पैसे असते तर त्यांना पण वाटलं असतं ना का माझी मुलं सुद्धा प्रायव्हेटमध्ये शिकावी, त्यांना पण बोलता यावं ह्यांच्यासारखं. मग कुठेतरी काहीतरी सरकार पण कमी पडतं का?
सरकार तर खूप कमी पडतं मॅडम, पण सरकारशी माझी कंप्लेन त्यापेक्षा जास्त आपल्या लोकांशी जास्त कंप्लेन आहे.
बरोबर आहे.
जशी लोकं तशी संस्था तशीच सरकार. आठवीच्या पुढे या पोरांसाठी काय करावं हा का नाही वाटत पाल्यांना? आपल्या लोकप्रतिनिधींना का नाही वाटत? आपल्या टीचर्सना का नाही वाटत? आरक्षणासाठी मोर्चा निघतो, कुठे मोर्चा निघालाय की आठवीनंतर पोरांना पाहिजे शाळा?
बरोबर. म्हणजे सगळ्या गोष्टीसाठी मोर्चा निघतो पण आजपर्यंत शिक्षणाच्या हक्कासाठी निघालेला नाहीये.
कधीच नाही. पालघरच्या इतिहासात कधी नाही, महाराष्ट्राच्या इतिहासात नाही, देशाच्या इतिहासात नाही की आठवीनंतर या पोरांचं काय होणार आहे.
बरोबर आहे.
कोण निघालाय मोर्चा घेऊन? आमदार, खासदार किंवा बाकी लोकप्रतिनिधी काय करतात ते त्यांचा प्रश्न आहे, माझा त्यांच्यावर काय आक्षेप नाही.
बरोबर आहे. आक्षेप नाही.
मला वाटतं त्यांच्याकडे याच्यापेक्षा मोठी प्रश्न असतील, पण कोणीतरी या प्रश्नाकडे लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे.
हो.
आज आपण पालघर जिल्ह्यातील ग्रुप ग्रामपंचायत तामसई पोचाडे या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी एक संस्था आहे जी 2020 पासून मुलांसाठी अथक प्रयत्न करत असते. पण ही संस्था बघायला गेलं तर मुंबईची आहे, पण ह्या ग्रामीण भागामध्ये ही संस्था कशी काय आली ते आपल्यासोबत पोचाडे गावचे समाजसेवक आहेत, त्यांनाच विचारूया का कशा प्रकारे तुम्ही ही संस्था आणली.
माझं सर्वप्रथम माझं नाव नितीन सातवे आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता, ग्रामपंचायत सदस्य आहे. या संस्थेच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षाच्या म्हणजे 2023ला जेव्हा मी एका मोनोर शाळेमध्ये कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या कार्यक्रमाला गेलो, त्या कार्यक्रमामध्ये या मनरे फाउंडेशनच्या माध्यमातून जेव्हा त्या मुलांना हे सगळं दिवाळीचं किट म्हणजे जो एक त्यांचा चांगला उपक्रम आहे हे ते बघून मला खूप आनंद झाला. आनंद झाल्यानंतर मी त्या मनरे फाउंडेशनच्या मॅडम मानसी दलाल या मॅडमशी संवाद साधून माझ्या सहकारी मित्रांच्या माध्यमातून, माझ्या वरिष्ठांच्या माध्यमातून मी जेव्हा संवाद साधला तेव्हा त्या मॅडमशी माझी चांगली मैत्री झाली. आणि त्या मैत्रीतून मी मॅडमला बोललो की मॅडम, जर तुम्ही या इथल्या पालघर तालुक्यातील या जिल्हा परिषद शाळा आहेत पहिली ते चौथी, या शाळेमध्ये जर का असे कार्यक्रम केले तर खरोखर त्या या किटचा त्या मुलांना खरोखर खूप फायदा होईल आणि त्या फायद्यातून ते मुलं शिक्षण घेतील आणि त्याच्या आईवडिलांना कुठेतरी एक आधार भेटेल. या संकल्पनेतून मॅडमनी संपर्क साधल्यानंतर मॅडम खरोखर त्या मॅडमने त्या गोष्टीचा एक विचार करून माझे संपर्क साधला. गेल्या वर्षापासून आपण या तामसई आणि पोचाडे आणि इतर इथल्या जिल्हा परिषद शाळा आहेत त्या शाळेमध्ये अशी किट वाटप करतो. परंतु यावर्षी दिवाळीमध्ये आपण जव्हार इथे काही कार्यक्रम केले, जव्हार जिल्हा परिषद शाळा, त्याच्यामुळे आपल्या शाळा ह्या राहून गेलेल्या. तरी मॅडमने मला एक सांगितलं, नितीन भाऊ तुमच्याकडे ज्या शाळा आहेत त्या शाळा आपण 8 तारखेला घेऊ. 8 तारखेला मी आपल्या इथल्या सर्व ग्रामस्थांना आणि शिक्षक वर्गांना सांगून आपण हा आज कार्यक्रम इथे आयोजित केला. खरोखर या मॅडमचं जेवढे उपकार मला तेवढे कमी आहेत, कारण की मॅडम इथे थांबत नाही, तर मॅडम 11वी नंतर 10वीच्या 65% आणि 70% प्लस 12वी असेल त्या सध्या मुलांना शिष्यवृत्ती म्हणून 5,000पासून तर 2 लाखापर्यंत शिष्यवृत्ती देत आहेत. आणि ते माझ्या माध्यमातून मी इथल्या आपल्या स्थानिक गावातून, या गावातून कमीत कमी 25 ते 30 विद्यार्थी मी शिष्यवृत्तीसाठी दिलेले आहेत. ते जिवंत उदाहरण आपल्या गावातून केलेलं आहे. आपल्या गावातले एक विद्यार्थी आहे तिथी पाटील म्हणून, तिला सुद्धा मी 45,000 रुपये सेंट जॉन कॉलेजची फीज या मॅडमच्या माध्यमातून शिष्यवृत्ती म्हणून भरलेली आहे. जेव्हा ही शिष्यवृत्ती भरली तेव्हा त्या मुलीच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्या पालकांच्या चेहऱ्यावरचा आनंद, आणि मला तर म्हणजे असं झालं का माझ्या माध्यमातून एखादा विद्यार्थी जर पुढे जातो तर खरोखर खूप आनंद होतो. अशा माध्यमातून मॅडमची माझी ओळख झाली आणि त्या ओळखीच्या माध्यमातून आपण इथे सगळीकडे सगळ्या शाळेवर जिथे जिथे गरज आहे तिथे ते शाळेवर आपण हे कार्यक्रम राबवत असतो.
किट किती आज दिलेले आहेत मुलांना एकूण?
आता इथे आपण या दोन शाळा, आपली एक पोचाडा जिल्हा परिषद शाळा आणि एक उदाहरणपाडा जिल्हा परिषद शाळा, या दोन्ही शाळेमुळे 41 म्हणजे 41 किट हे आपण मॅडमच्या माध्यमातून ह्या मुलांच्या समोर दिलेले आहेत आणि ते असे किट दिलेले आहेत का संस्था येतात, संस्था जातात, त्या संस्थेच्या माध्यमातून जेव्हा हा किट जर बघायला गेला मॅडम, तुम्हाला सुद्धा माहिती पडेल हा किट खूप हेवी आणि खूप भारी आहे. म्हणजे देतात म्हणून देतात अशातली गोष्ट नाही, हा खूप चांगला आहे आणि त्या मुलांना त्याचा खरोखर फायदा होईल. या फायद्यातून मुलं कुठेतरी शिक्षणाचा त्याच्यातून त्यांना काहीतरी शिकायला भेटेल आणि ते
विद्यार्थ्यांच्या एक चेहऱ्यावर आनंद सुद्धा दिसला.
विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहेच आणि त्यांच्या पालकांच्या सुद्धा चेहऱ्यावर आनंद आहे. त्यांच्यापेक्षा जास्त जो आनंद आहे तो शिक्षकांच्या चेहऱ्यावर आहे. आणि शिक्षकांना असं वाटतं का अशा संस्था येतात आणि आमच्या मुलांना देतात तर त्यांचा आनंद गगनात मावेन असा होतो. कारण की असे जर भेटत गेले तर रोज विद्यार्थी शाळेत येतील आणि शिक्षणाच्या प्रगतीकडे जातील असं शिक्षकांना वाटते. आणि पालकांना सुद्धा वाटते का असे जर संस्था आल्या तर खरोखर आमच्या मुलांना काहीतरी वर्षानुवर्ष भेटत जातो आणि आमची मुलं शिकत जातील.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.